नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हादग्याच्या म्हणजे शेंगांची भाजी. ही आहेत हादग्याच्या शेंगा. ह्या पाहू शकता, ह्या कवळ्या शेंगा आहेत आणि ह्या शेंगा आपण गवार कशी करतो, एकदम छान मिठाची कवळी गवार, तशा ह्या शेंगांची भाजी आपण करणार आहोत. ह्या हादग्याच्या फुलांच्या शेंगा आहेत आणि ह्या पण शेंगा खूप अशा आयुर्वेदिक आहेत, खूप सारे फायदे आहेत त्याचे. इथे पाहू शकता, अशी ही शेंग मोडून पण आपण करू शकतो किंवा चिरून पण करू शकतो. आणि ह्या पण हादग्याच्या शेंगा थोड्या मोठ्या झालेल्या आहेत, म्हणजे ह्या निबार नाहीत, कवळ्याच आहेत. ह्याची पण शेंग आपण गवारी सारखीच करू शकतो, पण थोडेसे ह्याच्या शिरा निघतात इकडच्या आणि इकडच्या, त्या शिऱ्या काढूनच बनवावं लागतं. किंवा ह्याची तुम्ही रस्सा लपथपी भाजी पण बनवता, छान लागू शकते ह्याची भाजी. तुम्ही पाहा एकदा, ह्याची भाजी पण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे मी एकत्रच करणार आहे दोन्ही पण. हे पहा, मी ही अर्धा किलो आणलं आहे. ही कवळी शेंग आहे, ही पावशेर आणली आणि ही थोडीशी मध्यम, ही अर्धा किलो आणली आहे. आणि ह्याची फुलांची पण भाजी खूप छान होते. फुलांचे तर पकोडे म्हणजे भजी पण होतात. मला खूप आवडते म्हणजे हादग्याची फुलं किंवा ह्या शेंगा. पाहू शकता, कोण कोण बनवतं नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याचे खूप सारे फायदे तर आहेच आहेत, त्यामुळे पण ह्या भाज्या खायला हव्यात. ह्या भाज्या नेहमी भेटत नाही, अशा कधीतरीच भेटतात. पाहू शकता किती छान आहेत ही शेंगा, गवारीसारखीच ही शेंग आहे. पाहू शकता किती छान लांब शेंग आहे आणि एकदम कवळी लुसलुसीत अशी आहे. हे पहा किती सुंदर आहे हे. आपण आता ह्याची भाजी बनवूया. मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. अगोदर हे तुम्हाला मी निसून दाखवते, एका हाताने मला नाही जमणार. हे मोडून ह्याच्या शिरा काढायला लागतात इकडची आणि इकडची, मग हे लगेच आरामात निघतं. हे पहा, ही किती मस्त अशी शेंग आहे. सर्वात प्रथम इथं आमचं मजनूला पहा, धर खायला. हे पहा, ही अशी शेंग मोडून घ्यायची आपल्याला, म्हणजे ह्याचे छोटे छोटे धागे निघतात इथले कडेचे, ते काढायचे आहेत. अशीच मी सगळी शेंग मोडून घेते आता. आणि हे घे, हा शेंग मोडती तर खेळायला आला इथं. <laughs> हे घे, हे घे मजनू, मजनू. झोपला. हादग्याची शेंग मी छान मोडून घेतलेली आहे, पाहू शकता कशी काढले ह्याचे सगळे धागे वगैरे, आणि ही सगळी निवडली आणि हे अशा पद्धतीने ह्याचे धागे निघतात. हे पहा कसे काढलेत. आणि हे धागे जर नाही काढले तर खाताना आपल्याला दातात हे गुंततात, त्यामुळे हे काढावेच लागतात. मी हादग्याची छान एक दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे, पाहू शकता, आणि छान निसलेली तर आहेच आपण. आता ही आपल्याला थोडीशी उकडायला ठेवायची, म्हणजे गॅसवरती उकडल्यानंतर आपण हिची भाजी बनवणार आहोत. तसं पण बनवू शकतो, पण तरी पण मी थोडंसं उकडून बनवणार आहे. हे पहा, तेल तापलंय आपलं. आता तेलावरती आपल्याला ही शेंग उकडायची.
थोडंसं तेल टाकलंय ज्यामुळे पटकन उकडली जाईल. ह्या तेलावर हलकीशी परतते मी तिला. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आपल्याला चवीनुसार. हे पहा, शेंग उकडण्यासाठी. आणि अगदी सोपी आहे भाजी, तुम्ही गवारीची जशी बनवता तशीच बनवू शकता. खूप छान लागते ही पण खायला आणि ही आयुर्वेदिक पण आहे. ह्याचे खूप सारे फायदे आहेत. ह्या भाजी जी आहे ह्याची फुलं खाल्ली जातात, ह्याच्या शेंगा खाल्ल्या जातात आणि ह्याचे पानं पण खाल्ली जातात, ह्याचे देठं पण खाल्ली जातात. आता हे उकडण्यासाठी मी ह्याच्यामध्ये पाणी टाकत आहे एक ग्लास आणि हे झाकून ठेवणार मी हे शेंग उकडण्यासाठी. हे पहा, छान आपली हादग्याची शेंग शिजलेली आहे मस्त. पाहूया आपण, हे बघा कशी शिजली या, भाजती खूप. आता हे जे पाणी आहे ह्याच्यामध्ये हे आपल्याला असंच ठेवायचं थोडंसं, म्हणजे ह्याचं कसं लपथपी होईल ही शेंग. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटण पण करून टाकू शकता किंवा शेंगदाण्याचा कूट टाकून पण बनवू शकता. मी शेंगदाण्याचा कूट टाकूनच बनवून दाखवणार आहे. इथं आपण आता ही भाजी काढून घेतलेली आहे आणि इथं फोडणीसाठी तेल टाकून घेतलंय. थोडंसं जिरा मोहरीची फोडणी करून घेऊया, पाहू शकता. आणि आताच कढीपत्ता पण, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार हळद आणि ही जी शेंगा आहे ही आपण यात टाकून घेऊया. ह्या शेंगा कवळ्या आहेत, जर ह्या थोड्याशा निब्बर असतील तर शेवग्याच्या शेंगासारख्या लांब लांब कट करायच्या. हे पहा, मस्त अशी आता ह्याची भाजी बनवते मी. ह्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकणार आहे अर्धा ग्लास. आणि आधी आपण मीठ टाकलेलं आहे पण थोडंसं टाकलंय, आता आणि थोडंसं मीठ टाकूया. इथं मी ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडासा मसाला टाकलाय, जास्त पण नाही. आणि आता हे शेंगदाण्याचा कूट आहे, हे मी 2-3 चमचे टाकून घेते. तुम्ही छान असं याचं वाटण पण बनवू शकता. आपण जसं मसाल्याचं वाटण करतो तसं वाटण करून टाकू शकता, कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे सगळं काय. पण मी एकदम साध्या पद्धतीत बनवून दाखवत आहे आणि असं पण खूप छान लागतं हे खायला. आता हे आपल्याला 5-10 मिनिटं गॅसवरती, बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि छान घट्ट होणार आहे मग, आणि खूप छान लागते याची टेस्ट. अशा पद्धतीत मी बनवलेलं आहे, टेस्टी तर असतंच हे. छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे आणि किती छान दिसते पाहू शकता. मस्त अशी लपथपी शेंग तयार झालेली आहे. हे पहा, धुरामुळे व्यवस्थित वाटत नाही, दिसत नाही म्हणजे.